काँग्रेसचे नेते राहुल गांधी यांनी एक्झिट पोलचे अंदाज आणि कोसळलेला शेअर बाजार यावरून पंतप्रधान मोदी, अमित शहांवर निशाणा साधलाय. तसंच हवामान विभागाने राज्यातील अनेक जिल्ह्यांना पुढील 5 दिवसांसाठी येलो अलर्ट जारी केलाय. यासोबतच शैक्षणिक संस्थांच्या दर्जाचे मूल्यमापन करणारी जागतिक QS ranking 2025 जाहीर झाली आहे. यामध्ये महाराष्ट्रातील संस्थांच्या स्थितीचा आढावा आपण घेणार आहोत. या आणि इतर काही बातम्या आपण आजच्या पॉडकास्टमध्ये ऐकणार आहोत. नमस्कार, मी अनिरुद्ध गत्रे. आज 7 जून, वार शुक्रवार. पॉडकास्टची पहिली बातमी आहे शेअर बाजारासंबंधीची. लोकसभा निवडणुकीच्या एक्झिट पोलच्या अंदाजांनंतर शेअर बाजारातील तेजी आणि 4 जूनला शेअर बाजार कोसळणं यावरून काँग्रेसचे नेते राहुल गांधी यांनी पंतप्रधान नरेंद्र मोदी, गृहमंत्री अमित शहा यांच्यावर निशाणा साधलाय. गुंतवणूकदारांचे 30 लाख कोटी रुपये बुडाले असून हा पंतप्रधान आणि गृहमंत्र्यांच्या वक्तव्यामुळे झालेला आर्थिक गैरव्यवहार असल्याचा आरोप त्यांनी केलाय. इतकंच नाही तर या गैरव्यवहाराच्या चौकशीसाठी संयुक्त संसदीय समिती म्हणजेच JPC नेमण्याची मागणीही केली आहे. राहुल गांधींच्या या आरोपांचा नेमका अर्थ काय, तसंच यामुळे शेअर मार्केटवर काय फरक पडू शकतो, याबद्दल थोडक्यात विश्लेषण केलंय अर्थतज्ज्ञ आनंद पोफळे यांनी. चला ऐकूयात.
काँग्रेस खासदार राहुल गांधी यांनी आज पंतप्रधानांनी शेअर बाजारात गुंतवणूक करण्याचं केलेलं आवाहन हा मोठा घोटाळा असल्याचा आरोप केला आहे. या प्रकरणात गुंतवणूकदारांचे 30 लाख कोटी रुपयाचं नुकसान झालं आहे असा आरोपही त्यांनी केला आहे आणि या संपूर्ण प्रकरणाची JCPद्वारे चौकशी करावी अशी मागणी त्यांनी केली. मला असं वाटतं शेअर बाजारात गुंतवणूक करण्यासंदर्भात जी काही वक्तव्य केली गेली, मग ती मे महिन्यात असतील, जूनमध्ये असतील, ती निवडणूक प्रचाराच्या दरम्यान केलेली वक्तव्य असल्यामुळे ती योग्य का अयोग्य हे ठरवण्याचा अधिकार मला वाटतं Securities Exchange Board of India अर्थात सेबी या संस्थेकडे असायला हवा. सेबी 1992पासून भारतातील शेअर मार्केटचं नियंत्रण करणारी संस्था आहे. गुंतवणूकदारांच्या दृष्टीने विचार केला तर मला असं वाटतं की गुंतवणूकदारांनी शेअर मार्केटमध्ये गुंतवणूक करताना सेबी रजिस्टर्ड इन्व्हेस्टमेंट ॲडवायझर अर्थात सेबी नियुक्त गुंतवणूक सल्लागारांमार्फतच गुंतवणूक करणं योग्य राहील. बाजारामध्ये रोजच चढ आणि उतार होत असतात, त्याला एखादी न्यूज किंवा एखाद्याने केलेलं वक्तव्य हे कारणीभूत नसतं आणि या सगळ्या गोष्टी सामान्य गुंतवणूकदाराला कळणं हे फारसं सोपं नाही. त्यामुळे गुंतवणूक करताना ही गुंतवणूक सल्लागारामार्फतच करणं अपेक्षित आहे. तेव्हा मला असं वाटतं की या प्रकरणामध्ये JCP चौकशी करणं म्हणजे खूपच टोकाची भूमिका किंवा योग्य ठरेल असं मला वाटत नाही. या संदर्भात काय योग्य किंवा काय अयोग्य हा निर्णय सेबीनीच घ्यावा असं माझं स्पष्ट मत आहे. पण यामधून गुंतवणूकदारांसाठी एक धडा मात्र नक्की आहे. आपण आजारी पडलो तर जसे डॉक्टरकडे जातो तसं गुंतवणूक करताना आपले डोळे नीट उघडे ठेवून सेबी रजिस्टर्ड इन्व्हेस्टमेंट ॲडवायझर अर्थात सेबी नोंदणीकृत सल्लागारामार्फतच गुंतवणूक करणं आवश्यक आहे. धन्यवाद.
पॉडकास्टची दुसरी बातमी आहे हवामानाची. राज्यात आजपासून पुढील 5 दिवस ढगांच्या गडगडाटासह धुवाधार पाऊस पडेल असा अंदाज हवामान विभागाने व्यक्त केलाय. त्यामुळे मध्य महाराष्ट्रासह उत्तर महाराष्ट्र, विदर्भ, मराठवाडा आणि कोकणातील जिल्ह्यांना वादळी वाऱ्याचा येलो अलर्ट जाहीर करण्यात आल्याचंही सांगण्यात आलंय. राज्यातील वेगवेगळ्या भागात गेल्या 2 दिवसांपासून वादळी वाऱ्यासह पावसाने धुमाकूळ घातलाय. अगदी कमी वेळेत ठराविक भागात मोठा पाऊस पडल्याने पुण्यासह बहुतांश भागाला फटका बसल्याचं पाहायला मिळतंय. या पार्श्वभूमीवर हवामान विभागाने वादळी वाऱ्यासह पावसाचा इशारा दिला असून कोकण, मध्य महाराष्ट्राच्या दक्षिण भागात मान्सूनच्या सरींमुळे तापमान कमी झालंय. यासोबतच राज्यात अनेक ठिकाणी वादळी वाऱ्यासह पावसाच्या सरी कोसळतायत. दक्षिण भागात मान्सून दाखल झाला असला तरी उर्वरित महाराष्ट्रावर पूर्व मोसमी पावसाची शक्यता आहे. पॉडकास्टची तिसरी बातमी आहे शिक्षणासंबंधीची. शैक्षणिक संस्थांच्या दर्जाचं मूल्यमापन करणारी जागतिक QS ranking 2025 नुकतीच जाहीर करण्यात आली आहे. आनंदाची बाब म्हणजे जगातील पहिल्या 150 विद्यापीठात IIT मुंबईने स्थान पटकावलंय. इतकंच नाही तर क्रमवारीत राज्यातील 4 संस्थांनी पहिल्या 1000 संस्थांमध्ये स्थान मिळवलंय. तसंच सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठ आणि मुंबई विद्यापीठाने गेल्या वर्षीच्या कामगिरीत सुधारणा करत स्थान उंचावलंय. जागतिक स्तरावर प्रतिष्ठेची असलेल्या या क्रमवारीत 61% भारतीय विद्यापीठांनी सुधारणा केली आहे. 2024च्या क्रमवारीत 711 ते 720 या दरम्यान असलेल्या सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठाने 631 ते 640 या गटात स्थान मिळवलं. तर त्यानंतर सिम्बायोसिस आंतरराष्ट्रीय डीम्ड युनिव्हर्सिटीने देखील 641 ते 650 या गटात स्थान मिळवलंय. तर मुंबई विद्यापीठानेही या यादीत 711 ते 720 या गटात स्थान मिळवलंय. QS world university ranking दरवर्षी एक अहवाल प्रकाशित करते. यात जगभरातील शैक्षणिक संस्था, त्यांची कामगिरी, प्रतिष्ठा, शिक्षक यासोबतच विद्यार्थी गुणोत्तर, प्रतिप्राध्यापक संदर्भ, आंतरराष्ट्रीय प्राध्यापक गुणोत्तर व आंतरराष्ट्रीय विद्यार्थी गुणोत्तर यासारख्या विविध निर्देशांकांच्या आधारे विद्यापीठांना क्रमवारी दिली जाते.
पॉडकास्टची चौथी बातमी आहे निवडणूक निकालांची. निवडणुकीत एकही उमेदवार पसंतीचा नसल्यास EVM मध्ये नोटाचे म्हणजे यापैकी कुणीही नाही हे बटन दाबण्याचा पर्याय उपलब्ध असतो. 2024च्या लोकसभेत या पर्यायाचा देशातील 63,72,000 मतदारांनी वापर केलाय. ही मते जनता दल धर्मनिरपेक्ष, लोक जनशक्ती, राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार, MIMIM या पक्षांना मिळालेल्या मतांपेक्षा अधिक आहेत. मध्य प्रदेशातील इंदूरमध्ये तर दुसऱ्या क्रमांकाची मते नोटाला मिळाली आहेत. या निवडणुकीत नोटाचा पर्याय निवडणाऱ्यांची संख्या 0.99% एवढी आहे. विशेष म्हणजे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या वाराणसी मतदारसंघात एकही उमेदवार पसंत नसल्याचं सांगणाऱ्यांची संख्या 8,478 एवढी आहे. तर दुसरीकडे राहुल गांधी विजयी झाले त्या रायबरेली मतदारसंघात देखील नोटाचा वापर करणाऱ्यांची संख्या 7,872 एवढी आहे. पॉडकास्टची पाचवी बातमी आहे वाढलेल्या महागाईची. गेल्या वर्षीच्या मे महिन्याच्या तुलनेत यंदाच्या मे महिन्यात शाकाहारी थाळीच्या किमती वाढल्या असून मांसाहारी थाळीच्या किमतीत घट झाल्याचं समोर आलंय. रोटी राईस रेट नावाच्या मंथली रिपोर्टमध्ये रेटिंग एजन्सी क्रिसिलने याबाबत माहिती दिली आहे. या रिपोर्टनुसार शाकाहारी थाळीची किंमत गेल्या वर्षी मे महिन्यात 25.5 रुपये होती, जी 9% महाग होऊन या वर्षीच्या मे महिन्यात 27.8 रुपये झाली आहे. ही शाकाहारी थाळी महाग होण्याचं कारण हे बटाटे, टोमॅटो, कांदा, तांदूळ आणि डाळींच्या किमतीत झालेली वाढ असल्याचं या रिपोर्टमध्ये सांगण्यात आलंय. तर क्रिसिलच्या या रिपोर्टनुसार या वर्षी मे महिन्यात मांसाहारी थाळीची किंमत 55.9 रुपये होती, जी मागील वर्षी याच महिन्यात 59.9 रुपयांच्या किमतीपेक्षा 7% कमी आहे. ही मांसाहारी थाळी स्वस्त असण्याचं सर्वात मोठं कारण म्हणजे ब्रॉयलरची कमी झालेली किंमत असं सांगण्यात आलंय. पॉडकास्टची सहावी बातमी आहे क्रीडा विश्वातली. भारताचा नेमबाज सरबज्योत सिंगने शूटिंग रेंजवर अचूक निशाणा साधलाय. त्याने म्युनिक येथे सुरू असलेल्या जागतिक नेमबाजी विश्वकरंडकातील पुरुषांच्या 10 मीटर एअर पिस्तूल प्रकारात सुवर्ण पदकाला गवसणी घातली आहे. सरबज्योत सिंगने 10 मीटर एअर पिस्तूल प्रकाराच्या पात्रता फेरीत 588 गुणांची कमाई करत पहिले स्थान पटकावले. त्यामुळे मुख्य फेरीत त्याच्याकडून पदक जिंकण्याची आशा उंचावली होती. त्यानंतर मुख्य फेरीत उल्लेखनीय कामगिरी करत सरबज्योतने 242.7 गुणांची कमाई करत सुवर्ण पदक पटकावलं. पॉडकास्टची शेवटची बातमी आहे मनोरंजन क्षेत्रातली. बॉलिवूडमधील सुप्रसिद्ध अभिनेता अक्षय कुमार हा आगामी मराठी सिनेमात झळकणार असल्याबद्दल सर्वांना उत्सुकता होती. वेडात मराठे वीर दौडले सात या सिनेमात अक्षय छत्रपती शिवरायांची भूमिका साकारणार होता, पण या सिनेमाच्या शूटिंगला ब्रेक लागणार असल्याचं समोर आलंय.
महेश मांजरेकर दिग्दर्शित अक्षय कुमारची भूमिका असलेल्या या सिनेमाची सर्वांना खूप उत्सुकता होती. 2 वर्षांपूर्वी मनसे प्रमुख राज ठाकरेंच्या उपस्थितीत या सिनेमाची घोषणा झाली होती. निर्माते वसीम कुरेशी यांनी वाढलेल्या बजेटमुळे आर्थिक समस्या निर्माण झाल्याने चित्रपटाचं शूटिंग थांबवलं असल्याची चर्चा सुरू आहे. काही महिन्यांपूर्वी अक्षयने शिवरायांच्या भूमिकेतील व्हिडिओ शेअर केला होता, पण आता शूटिंग थांबल्याने अक्षय त्याचं उर्वरित भागाचं शूटिंग करणार का याकडे सर्वांचं लक्ष लागलंय. हे होतं सकाळचं पॉडकास्ट. उद्या पुन्हा भेटूयात. हे पॉडकास्ट तुम्हाला कसं वाटलं जरूर कळवा, त्याला रेटिंग द्या आणि इतरांना रेकमेंड करा. धन्यवाद. Script and research by Rohit Kanse.
वाचा, बघा आणि आता ऐका आणखी बातम्या isakal.com वर. तुम्ही हा पॉडकास्ट ई सकाळच्या वेबसाईट आणि ॲप वर सुद्धा ऐकू शकता. विसरू नका, या पॉडकास्टला आपल्या आवडीच्या पॉडकास्ट ॲप वर सबस्क्राईब किंवा फॉलो करायला.